नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, शरद पवार यांच्यावर कोसळला आहे दुःखाचा डोंगर. शरद पवार यांच्या पक्षाचे ज्येष्ठ सहकारी यांच्या निधनाने शरद पवार यांना झाले आहेत दुःख अनावर. त्यामुळे शरद पवार यांच्यावर कोसळला दुःखाचा डोंगर. काय मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. काय मित्रांनो, बातमी बघूया सविस्तर. शरद पवार यांनी रमेश परब यांच्या मुंबई येथील निवासस्थानी जाऊन त्यांच्या कुटुंबियाची भेट घेतली. त्यानंतर शरद पवार यांनी त्यांच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतल्यानंतर पक्षातील ज्येष्ठ सहकारी जाण्याने जे नुकसान झाले आहे ते नुकसान कधीही न भरून निघणारे आहेत व स्वर्गवासी रमेश परब यांना शरद पवार यांनी श्रद्धांजली अर्पित केली आहे. आणि शरद पवार यांनी रमेश परब यांच्या जाण्याने शरद पवार यांना अतिशय दुःख झाले आहेत. रमेश परब हे पवार गटाचे मुंबई विभागाचे उपाध्यक्ष होते. रमेश परब यांचे काल हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. या निधनाने शरद पवार यांच्यावर व तसेच शरद पवार गटामध्ये अत्यंत दुःखाचं वातावरण आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा शरद पवार यांचे ज्येष्ठ सहकारी असणारे रमेश परब यांना श्रद्धांजली वाहू शकता. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा त्यांना आपण श्रद्धांजली अर्पित करत आहोत. मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.